गोरेगाव वांगणी येथे खंडणीसाठी एका 9 वर्षाच्या मुलाची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कुळगाव BADLAPUR ग्रामीण पोलिसांनी एका कुटुंबातील 7 आरोपींना ताब्यात घेतलंय. इबाद बुबेरे असं या मृत मुलाचं नाव आहे. घर बांधण्यासाठी पैशांची गरज होती, त्याकरता गावातील तरुण सलमान मौलवी आणि त्याचा भाऊ सफवान मौलवी या दोघांनी इबादची हत्या केली असल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक म्हणजे मृत इबादचं घर हे आरोपीच्या घरापासून हाकेच्या अंतरावर आहे. इबाद याच्या शोधाशोध सुरू झाली असल्यानं त्याला घाबरूनच त्याची हत्या करण्यात आली होती. BADLAPUR नजीक असलेल्या गोरेगाव परिसरात सध्या रमजान सुरू असल्यानं संपूर्ण गावातील लोक नमाज पठणासाठी गावातील मशिदीत जमा झाले. रात्री नमाज पठणाकरता मुस्लिम बांधव मशिदीत होते. त्याचवेळी या गावातील 9 वर्षीय मुलगा इबाद गायब झाला होता. इबादच्या कुटुंबियांनी त्याचा शोध सुरू केला. त्यावेळी इबादचे वडील मुदस्सीर यांना फोन आला. फोन करणाऱ्या व्यक्तीने सांगितलं की तुमचा मुलगा तुम्हाला जिवंत हवा असल्यास त्या बदल्यास 23 लाख रुपये द्या. त्यानंतर फोन करणाऱ्या व्यक्तीने त्याचा फोन बंद केला. एकीकडे पोलिसांकडून इबादचा शोध सुरू होता, तर दुसरीकडे ग्रामस्थांकडूनही इबादचा शोध घेतला जात होता. त्याचवेळी अपहरणकर्त्याने त्याच्या मोबाईलमध्ये दुसरे सिम कार्ड टाकून फोन करण्याचा प्रयत्न केला व आरोपी लोकेशन पोलिसांना कळून आलं. लोकेशनच्या आधारे पोलिसांनी त्याच गावातील सलमान मौलवीचा शोध सुरू केला. त्याच्या घराच्या मागच्या बाजूला एका खड्ड्यात गोणीत इबाद याचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणात कुळगाव BADLAPUR पोलिसांनी सलमान, सफियान यांच्यासह 5 आरोपींना ताब्यात घेतले. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत असल्याची माहिती SP DS स्वामी यांनी दिली आहे.
याच्यामध्ये कुळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरेगाव नावाच्या गावामध्ये अशा प्रकारची घटना जी आहे ती रॅन्समसाठी, ज्याला आपण म्हणतो किडनॅप करणं, अपहरण करणं, असा हा प्रकार आहे. आणि ह्या प्रकारामध्ये नंतर त्या मुलाचा जो आहे तो मुलाचा खून पण झालेला आहे आणि ह्या अनुषंगानं पोलीस योग्य तो तपास करतायत. याच्यामध्ये पोलिसांनी अत्यंत कमी वेळामध्ये याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते पूर्ण निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जो आहे तो पुढील तपास चालू आहे.
किती आरोपी आहे सर एकूण?
आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या तपासाच्या आहेत. तपासामध्ये आपल्याला पूर्ण बाबी हळूहळू निष्पन्न होतील.
सर, आतापर्यंत किती आरोपींना ताब्यात घेतलं?
तेच सांगितलं मी तुम्हाला. आत्ता ज्या गोष्टी आहेत त्या प्रायमरी लेवलवरच्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे प्रायमरी लेवलवरती गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये खून झालेला आहे, आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन पूर्णपणे याच्या तपासात पुन्हा आणखी तुम्हाला डिटेल आम्ही देऊ.
किती लाखांची खंडणी मागितली होती?
याच्यातलं जे डिटेल आहे ते FIRनुसार आपल्याला एक प्रेस नोट जी आहे ती प्रेस नोट आपल्याला आम्ही ते कळवतो.